Welcome to my new blog. तर आज आमच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि हिरू आणि मी आम्ही दोघी जणी चाललो आहे कडुलिंबाचा पाला आणायला आणि कोरफड आणायला. ह्या दोन गोष्टी आम्हाला आणायच्यात आत्ता सध्या, म्हणजे ताजं ताजं आणायचे, म्हणजे असं खूप जास्त सुकलेलं वगैरे नाही, तर ताजं आणायचे. आता तुम्ही म्हणाल की ह्या गोष्टी का आणायच्या, तर गेल्या 7-8 वर्षांपासून मला सोरायसिसचा त्रास होता आणि तो हिवाळ्यात जास्त वाढतो आणि आता एवढ्यात खूप जास्त वाढला आहे. आणि डॉक्टरांकडे जाऊन गोळ्या औषध घ्यायची म्हटलं तर त्यांची म्हणजे औषधं वगैरे खूप जास्त महाग असतात आणि औषधं वगैरे लावायचं कमी केलं की मग त्रास खूप जास्त वाढतो. तर आत्ता म्हटलं परमनंटली याच्यावरती उपाय म्हणजे बघू, जर भेटला तर भेटला. पण आत्ता सध्या मी त्यासाठी आयुर्वेदिक साबण तयार करणार आहे. त्यासाठी मग कडुलिंबाचा पाला आणि कोरफड ह्या दोन यांचं मिश्रण करून आयुर्वेदिक साबण बनवणार आहे. तर ह्या दोन गोष्टी इथं जवळपास कुठं नाही आहेत, म्हणजे इथं बांधावरती वगैरे फिरून बघितलं मी, आम्ही मग शेतातच आहे, पण मग थोडंसं लांब जावं लागेल. तर मग त्यासाठी आम्ही दोघी जणी निघालोय. तर कडुलिंबाचा पाला आणि कोरफड मग घेऊन येते आणि मग साबण कसा बनवायचा ते पण तुम्हाला दाखवते. चला चला आता हिरू.
तशी तर आम्हाला जाता जाता कडुनिंबाची झाडे खूप खूप म्हणजे लागली, पण काही अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे काढताच येत नव्हतं. आता हे पण झाड खूप उंचावर होतं, पण आम्ही तरी काढण्याचा प्रयत्न केला. आणि याचा पाला पण जरा म्हणजे चांगला होता, असं एकदम त्याच्यावरती धूळ वगैरे काही नव्हती एवढी बसली. तसं आपण घरी जाऊन धुणारच आहे, पण तरी चांगला होता म्हणून मग आम्ही काढून घेतला.
बस होईल एवढा. चला आता सापडली नाही आणि म्हटलं आता बिना कोरफडीचंच करावं लागते काहीतरी. पण आम्ही जाता जाता शोधणार आहे, कोरफड भेटली तर मग आम्ही कोरफड पण याच्यात मिक्स करू, आणि जर नाहीच भेटली तर मग फक्त कडुलिंबाची जी पानं आहेत त्याचा सुद्धा साबण खूप छान होतो. तर ती कडुलिंबाची पानं आहेत ना, ती खूप गुणकारी आहेत आणि तो कसा बनवायचा साबण, तर चला आता आपण घरी
तर घराच्या पुढे आहे ना आम्ही म्हणजे कोरफड पण लावलेली होती. खरं तर ही आमच्या घराच्या पुढची नाही आहे, आमचे शेजारी म्हणजे खूप जास्त लांब राहतात ते जरा, पण तिथं आहे कोरफड. तर मग आम्हाला येता येता सापडली, मग आम्ही घेऊन आलो.
भेटली.
हिरूचंच लक्ष गेलं होतं पहिल्यांदा, म्हटली मला मम्मी बघ तिथं कोरफड आहे. तर मग आम्ही घेऊन आलो आणि घरी आल्याच्यानंतर मग जो कडुलिंबाचा पाला घेऊन आलो होतो तो पण आम्ही एकदम म्हणजे असं एक एक पान असं वेगवेगळं केलं आणि त्याच्या ज्या काड्या होत्या त्या बाजूला केल्या.
तर तुम्ही बघितलं असेल मी लिंबाची पानं आणि कोरफड घेऊन आले होते. तर ही लिंबाची पानं मी स्वच्छ धुवून घेतलीत आणि कोरफडीचा गर सुद्धा काही काढलाय आणि काही काढायचा राहिलाय अजून. तर लिंबाची पानं आहे ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की आता ती रानातलीच आहे, त्याच्यावरती काही फवारा नाही मान्य आहे, पण तरी पण आपल्याला साबण बनवायचा आहे ना, तर त्याच्यामुळं मग लिंबाची पानं आणि कोरफड व्हायची काही गरज नाही, कोरफडीचा आतला गर काढायचा आहे आपल्याला, पण लिंबाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याला सुकवायची वगैरे काही गरज नाही, थोडंसं पाणी टाकूनच आपण वाटणार आहे ना, त्याच्यामुळं ती ओली असली तरी चालतील. आणि ही सगळं आहे ना मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण वाटून घेणार आहोत. आता बघा एवढी लिंबाची पानं आहेत आणि छान छान लिंबाची पानं भेटली आम्हाला, काही कोवळी कोवळी सुद्धा आहेत आणि इथं खाली गर सुद्धा आहे याचा कोरफडीचा. तर काही काही म्हणजे फक्त असं पाठीमागून आहे ना इकडून काटे वगैरे असतात ना थोडेसे, तर ते नाही ठेवायचे. आणि बघा किती छान असा मस्त असा गर सुद्धा छान मस्त केलेला आहे. आता ना सगळं मिश्रण मस्त असं वाटून आणलंय मिक्सरच्या याच्यावरती. आणि एका आम्ही पहिल्यांदा हेच घेतलं होतं, आपलं गाळणी घेतली होती, पण गाळणीने काही ते खाली होत नाही, त्याच्यामुळे मग एक हे घेतलंय आपलं स्वच्छ फडकं घेतलंय आणि त्यांनी ह्या याच्यामध्ये असं गाळून घ्यायचं.
मागं सर रे.
कारण त्याच्यामध्ये कचरा वगैरे किंवा आपलं बारीक एवढं वाटलं गेलेलं नसतं ना, मग त्याच्यामुळे ना हे असं पातळ असं चाळून निघतं चांगलं मस्त पैकी गाळून. आता ना हा सोप बेस आहे, सोप मोल्ड पण आहे माझ्याकडं, पण आता हा सोप बेस आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस करणार आहे मी. हे बघा हे असे छोटे छोटे पीस करायचे आणि ते आपल्याला वितळाव्या ठेवायचे. आता हे जे सोप बेसचे आपण तुकडे केलेले होते ना, तर ते ना मी खाली एक टोप ठेवलाय, गरम पाणी त्याच्यामध्ये, म्हणजे पाणी आहे गरम होण्यासाठी ठेवलंय. ते पाणी उकळलं की मग वरती एक ताटली ठेवायची आणि त्या ताटलीमध्ये सोप बेसचे तुकडे टाकायचे. ते सोप बेसचे तुकडे पाण्याला खाली उकळी आली की मग वरती वितळायला सुरुवात होतील आणि ते थोडेफार प्रमाणात वितळले की म्हणजे वितळले की मग तुम्हाला दाखवते लगेच. हे असं वितळायला सुरुवात झाली आत्ताशी, ते लगेच वितळतात. त्याला थोडीशी म्हणजे हे हिट दिली ना ते लगेच वितळायला सुरुवात होते.
आता सोप बेसचे जे तुकडे केले होते आपण ते छान मस्त असे मेल्ट झालेत.
आता हे जे आहे ना ते याच्यामध्ये वतायचं.
आता आम्ही गाळून घेतलेलं मिश्रण वितळलेल्या सोप बेसमध्ये ओतून होईपर्यंत सोप बेसचं जे थंड झालं होतं पूर्ण, मग त्याला आम्ही परत हीट देण्याचं ठरवलं. तर हीट थोडीशी त्याला दिली की मग लगेच ते जास्त असे म्हणजे जसं होतं तसं वितळून तयार झालं. मग आता ते वितळलेलं होतं म्हणजे एकदम असं हीट दिलेलंच होतं, तर ते गरम गरम असतानाच आम्ही सोप मोल्डमध्ये ओतलं. तर आम्हाला वाटलं होतं की 6 होतील, पण सोप बेस कमी होता त्याच्यामुळे मग आम्ही म्हणजे 4च बनवले.
तर आता हे 4 ह्याच्यामध्ये असेच ठेवायचे, 2 तास याला थंड होऊन द्यायचं. याला फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, एकदम असं नॉर्मल टेम्परेचरला ठेवलं तरी ते होऊ शकतं. आता 2 तास मी असंच ठेवणार आहे. तर आमची गँग बघा इथं अशी बसूनच आहे, कसं साबण बनवतात ते बघायला. तर चला आता 2 तास मी ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा 2 तास नाही, आम्ही जवळजवळ पूर्ण रात्रभर ठेवलं, कारण 2 तासानंतर अंधार झाला होता आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवायला काही म्हणजे एकदम म्हणजे अशी क्वालिटी एकदम अंधार म्हणजे येत होता आणि लाईट पण एवढी पुरेशी नव्हती, त्याच्यामुळे मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीच दाखवू असं म्हटलं. तर बघा आपले साबण इथं मस्त असे तयार झालेले आहेत. आता 4च झालेत ते, पुढच्या टायमाला मी जेव्हा करील ना तेव्हा मग जास्त बनवीन. तर आता हे बघा किती छान अशी मस्त अशी दिसत आहेत. आणि आमच्या हिरूने नंतर लावून बघितलं तर फेससुद्धा येतोय त्याचा, म्हणजे असं काही फसवेगिरी असं काही नाही, खूप छान आहे आणि ऑर्गॅनिक साबण आहे एकदम, म्हणजे असा आपला बाजारापेक्षा जरा कमी फेस येईल पण ठीक आहे, आपल्या स्किनसाठी एकदम चांगला आहे, एकदम बेस्ट आहे. तर तुम्हीसुद्धा करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.